लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या धमाकेदार एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. अद्वैत आता नैनाला सांगत असतो, नैना अगं हात पुढे कर. नैना एकदम हरवलेली असते, कारण सगळे चांदेकर आले तरी अजून राहुल का नाही आला म्हणून ती इकडे तिकडे पाहत असते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, नैना. त्यावरती आता मल्हार म्हणतो, नैना अगं नवरा मुलगा तुझी वाट पाहतोय. मग अद्वैत गुडघ्यावरती बसतो आणि नैनाच्या बोटामध्ये अंगठी घालायला लागतो. त्यावरती सोहम म्हणतो, वहिनी दादाने तर गुडघ्यावरती बसून आता अंगठी घातलेली आहे, तू सुद्धा गुडघ्यावरती बसून दादाला अंगठी घाल की. अद्वैत म्हणतो, नको नको, इतकं काही करायची गरज नाही आहे, तुम्ही अशीच अंगठी घाला. असं म्हणत अद्वैत आपले सभ्य संस्कार दाखवत असतो. इकडे आता संगीता खूप खुश होत असते की नशिबाने असा जावई मिळालेला आहे, नैनीचं तर भाग्यच उघडलं. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. सरोज आणि रजनीसुद्धा खूप खुश असतात. त्यावेळेला नैनाच्या डोक्यात मात्र राहुलचा विचार असतो. रजनी म्हणत असते, वहिनी साखरपुडा तर चांगला संपन्न झाला, आता लग्नाचे विधी झाले की नैना आपल्या घरात सून म्हणून येणार. इकडे दोघीजणी कला आणि काजू हे विधी पाहत असतात. कला म्हणते, हे बघ काजू, आता मी जाते, कोणीतरी मला पाहिलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल. असं म्हणत कला आता आतमध्ये जाते. तोपर्यंत अद्वैत नैनाला पेढा भरवतो. साखरपुडा संपन्न होतो, सगळे टाळ्या वाजवतात. मग साखरपुड्याचे उरलेले काही विधी करण्यासाठी अद्वैत आणि नैना आता खुर्चीवरती बसतात. त्यावेळेला नैना म्हणते, म्हणजे चांदेकर परिवारामधले सगळे लोक आले ना? राहुलच्याबद्दल तिला विचारायचं असतं पण ती स्पष्ट विचारू शकत नसते. अद्वैत म्हणतो, हो सगळेजण आलेत. त्यावरती नैना म्हणते, राहुल? अद्वैत म्हणतो, हां तो नाही आलाय, त्याला ना आमच्या एका प्रोजेक्टमध्ये खूप महत्त्वाचं काम आलं, त्यामुळे त्याला जावं लागलं. आता मात्र नैनाच्या पायाखालची जमीन हादरते. आपला तर प्लॅन आज पळून जाण्याचा होता, एंगेजमेंट पण झाली, लग्नापर्यंत हा राहुल आला नाही, याने मला फसवलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, काय करू? त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, अगं त्याला महत्त्वाचं काम आहे, कदाचित लग्नापर्यंत येईल सुद्धा तो. तोपर्यंत राहुल आता कंटिन्युअस फोन करत असतो नैनाला, पण नैनाचा फोन असतो संगीताच्या हातामध्ये. संगीताच्या हातामध्ये नैनाचा फोन आणि राहुलचा कंटिन्युअस फोन, पण संगीताला इंग्लिश काही वाचता येत नसतं, मग ती फोन नैनाकडे देते. नैना तो फोन घेते आणि म्हणते, हॅलो राहुल, असं म्हणणार ती, पण तितक्यात तिच्या तोंडावरती कंट्रोल करत ती म्हणते, अगं कुठे आहेस तू, इकडे माझी एंगेजमेंट झाली. आणि ती अद्वैतला सांगते की माझ्या बेस्ट फ्रेंडचा फोन आहे. यावरती राहुल म्हणतो, काय एंगेजमेंट झाली? पण अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आपल्याला आपला प्लॅन चेंज करावा लागेल, मला तुझ्याशी प्रायव्हेटली बोलायचं आहे प्लॅनबद्दल. असं म्हटल्यावरती नैना सांगते, मी तुला थोड्या वेळाने फोन करते, ऑलरेडी इथे माझी एंगेजमेंट झालेली आहे आणि गडबड चालू आहे. त्यावरती संगीता म्हणते, हे बघा नैना आता फोन ठेव बरं, साखरपुड्याचे विधी चाललेत ना, असं म्हणत ती नैनाच्या हातामधून फोन काढून घेते. अद्वैत मात्र नैनाकडे पाहतच असतो.
इकडे आता काजू येते आणि म्हणते, कलाताई साखरपुडा मस्त झाला हा, म्हणजे एकदम धूमधडाक्यातच साखरपुडा झाला. पण कलाचं मन का कुणास ठाऊक खूप उदास असतं, तिला खूप उदास वाटत असतं, काहीतरी चुकीचं घडतंय, चुकीचं घडणार आहे ही जाणीव तिला सतत होत असते. तितक्यात आता संगीता येते आणि म्हणते, नैनी आता पटापटा आवरायला घे हं, पुढचे विधी आहेत, आता अजिबात वेळ करू नकोस. तितक्यात संगीता गेल्यावरती नैनाला पुन्हा राहुलचा फोन येतो. राहुल म्हणतो, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, प्लॅन चेंज करावा लागेल. नैना म्हणते, तुझं चाललंय काय रे, तुझा प्लॅन चेंज का केलास तू आयत्या वेळेला मला काही न सांगता? राहुल म्हणतो, अगं ऐक ना, आमच्या तिकडच्या जयपूरच्या एका प्लॅन्टला खूप मोठी आग लागली म्हणून मला तिकडे जावं लागलेलं आहे, पण ते माझ्या पथ्यावरतीच पडलंय, आता मी तुला सांगतो तसा प्लॅन कर. असं म्हणत आता राहुल प्लॅन बदलत आपल्यावरती ब्लेम येणार नाही, आपण फोकसमध्ये येणार नाही अशा पद्धतीने नैनाला काहीतरी सांगत असतो. पण नैना तितकीच हुशार असते. नैना म्हणते, राहुल तुझा हा फोन कॉल मी रेकॉर्ड करते आहे, जर तू उद्या मला फसवलंस ना तर हाच तुझा फोन कॉल रेकॉर्ड केलेला मी सगळ्यांना दाखवेन आणि तुला चांगलं अडकवेन ना. अद्वैत विचार करतो, कसली ही पोरगी आहे, ही विचित्र मुलगी आहे ही, हिला काय सांगायचं म्हणजे खूप मोठा धोका आहे, माझ्यावरतीच विश्वास ठेवत नाही. राहुलला मोठा धक्काच बसतो. राहुल विचार करतो, हिला असंच काहीतरी बोलायला पाहिजे आणि तो म्हणतो, हे बघ, तुझा माझ्यावरती विश्वास नसेल तर मी जीवसुद्धा द्यायला तयार आहे, पण तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर मी सांगतोय तसं कर, नाहीतर मी माझा जीव पण देईन हं. असं म्हणत राहुल आता इकडे नैनाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी जीव देण्याची धमकी देतो. नैना म्हणते, ठीक आहे, तू ज्या पद्धतीने सांगतेस त्या पद्धतीने मी करायला तयार आहे, पण मला फसवू नकोस बरं. असं म्हणत असताना मेकअपवाल्या ताई आता मेकअप करण्यासाठी येतात. त्यावेळेला नैना दार उघडते आणि म्हणते, तुम्ही एकट्याच आलात, तुमच्यासोबत अजून एक बाई येणार होत्या ना? यावर ते मेकअपवाल्या ताई म्हणतात, हे बघा माझी पार्टनर येत आहे. यावर नैना म्हणते, ठीक आहे, मग थोडा वेळ जरा बाहेरच बसा, कारण माझं थोडं पर्सनल काम चालू आहे ना, मग तुम्ही नंतर तुमची पार्टनर आली ना की मला तयार करायला या. असं म्हणत नैना त्या मेकअपवाल्या ताईला हकलवूनच लावते. तोपर्यंत पेढा घेऊन संगीता कलाकडे येते आणि माझ्या एका लेकीचा साखरपुडा झालाय आणि एका लेकीचं तोंड गोड केलं नाही असं कसं होईल असं म्हणत ती सांगते, साखरपुडा चांगला संपन्न झाला, सगळं माझ्या मनासारखं होतंय असं म्हणत ती आता कलाला मिठी मारते. कलाला सुद्धा नैनाताईचा साखरपुडा संपन्न झाला याचा खूप आनंद असतो, पण मनाची हुरहुर कायम असते. इकडे आता नैना पळून जायला निघते. पार्किंग लॉटमध्ये राहुल तिची वाट पाहत असतो. तेवढ्यात तिथे स्वरा येते. स्वरा म्हणते, नवरीबाई तुम्ही कुठे चाललात? म्हणजे आत्ताच तर तुमची एंगेजमेंट झाली आणि लग्न पण लगेचच आहे ना, मग आत्ता तुम्ही चाललात कुठे? आता मात्र इकडे नैना गडबडते आणि ती म्हणते, ए मुली तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी नाहीये नवरी मुलगी. यावरती स्वरा म्हणते, असं काय बोलताय, मी स्वतः बघितलं ना तुमची आत्ता एंगेजमेंट झाली ती, मी स्वतः बघितलं तुम्ही नवरी आहात. यावरती नैना गडबडते आणि म्हणते, ए मला जाऊ दे, माझं थोडंसं महत्त्वाचं काम आहे. पण स्वरा कुठली ऐकायला. स्वरा म्हणते, मी तुझा हात सोडणार नाही, तू नवरी मुलगी आहेस, नवरी मुलींनी असं लग्नाच्या दिवशी कुठे जायचं नसतं ना. यावरती नैना चिडते आणि म्हणते, काय ग, तुझा काय संबंध आहे? स्वरा म्हणते, असं कसं, मी आत्ता बघितलं ना, अद्वैत काकांची तुम्ही नवरी आहात, मी तुम्हाला जाऊच देणार नाही. असं म्हणत स्वरा हट्टाला पेटते, नैना चांगलीच अडकते. तितक्यात मल्हार तिकडे येतो आणि तो फोनवरती बोलत असतो आणि त्याला महत्त्वाचं आता काम निघाल्यामुळे निघायचं असतं. तितक्यात त्याला राहुल दिसतो. मग आता मल्हार म्हणतो, काय रे राहुल, तू इथे? अरे आतमध्ये लग्न चालू आहे आणि तू इथे काय करतोयस? त्यावर ते राहुल म्हणतो, नाही मी मामाची वाट पाहतोय, म्हणजे मामाला बाहेर जायचं आहे, काहीतरी महत्त्वाचं काम आहे. मल्हार म्हणतो, मग त्यांना बोलवू का मी? यावरती राहुल म्हणतो, नको, त्यांना बोलवू नका, खरं सांगायचं तर ते खाली यायला निघालेत, माझा कॉल झालाय. मल्हार म्हणतो, ठीक आहे, पण आत्ता ना मला एक महत्त्वाचं काम आहे म्हणून मला निघावं लागतंय. तू अद्वैतला माझा निरोप दे की त्याला न भेटता मी चाललोय, पण नंतर त्याला मी कॉल करेन. राहुल म्हणतो, ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तितक्यात इकडे आता नैना युक्ती करते आणि स्वराला म्हणते, अगं ते बघ कोण आलं, आणि ती तिकडे बाजूला जाऊन लपते. मग स्वरा बघते की नवरी पळून गेली. धावत पळत जाऊन आता स्वरा मल्हारच्या इथे येते आणि मल्हार गुरुजी मल्हार गुरुजी नवरी मुलगी पळून गेली. आता मात्र राहुलला हिंट मिळते की नैना पळालेली आहे. राहुल म्हणतो, अगं असं कसं होईल स्वरा, आत्ता तर मी दादासोबत फोनवरती बोलत होतो, वहिनी दादाच्या सोबतच आहे. मल्हार म्हणतो, स्वराचं आहे ना नेहमीच काहीतरी असतं, स्वराच्या नेहमीच्या उचापत्या असतात, म्हणून मल्हारला काही तिच्यावरती विश्वासच बसत नाही. तो सांगत असतो, स्वरा आपल्याला निघायला पाहिजे, मला महत्त्वाचे कॉल येत आहेत. आता तो राहुलला बाय बोलून स्वराला घेऊन निघून जातो. तोपर्यंत इकडे आता संगीता म्हणत असते, सुकन्या सगळं तर पार पडलंय, आता नैनी तयार झाली का हे मी बघून येते. त्यावर सुकन्या म्हणते, जा जा तिला तयार व्हायला सांग. तोपर्यंत नैना पळून राहुल जवळ येते आणि म्हणते, तुला माहिती आहे का किती प्रॉब्लेम होता मला इथून पळून जायला. राहुल म्हणतो, आता सगळं ठीक झालंय ना, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. आणि राहुल तिला मिठी मारतो. राहुलला अद्वैतचा बदला घेण्याचं आता मात्र त्याला एक आसुरी आनंद मिळत असतो. इकडे तोपर्यंत संगीता नैनाच्या रूममध्ये येते. नैनाच्या रूममध्ये आल्यावरती नैनी नैनी कुठे आहेस तू असं म्हणत असताना आता टेबलावरती ठेवलेली चिठ्ठी आणि हाताचं हे बाशिंग बांधलेलं हे सगळं आता ती पाहते आणि एंगेजमेंटची रिंग सुद्धा असते हाताला बांधलेलं हळकुंड, ते सगळं काढून ती गेलेली असते. मम्मा I am sorry, मला हे लग्न करायचं नाहीये म्हणून मी पळून जात आहे, मला माफ कर, मी तुला खूपदा सांगण्याचा प्रयत्न केला पण तुला खूप घाई झाली होती माझ्या लग्नाची, तुझ्या ह्या घाईमुळे माझ्यापुढे दुसरा कोणता पर्यायच राहिलेला नाही, सॉरी, तुझीच नैना. आता मात्र चिठ्ठी वाचून संगीताच्या पायाखालची जमीनच हादरते. काय बोलावं कसं बोलावं संगीताला काही कळतच नसतं, तिला आता घेरी यायला लागते. आणि याच ह्याच्यामध्ये संगीता खूप मोठा निर्णय घेते स्वतःचा जीव संपवण्याचा. लोकांच्या समोर जाऊन तोंड काय दाखवायचं, ज्या लग्नासाठी खोटी नाटी नाटकं केली, घर गहाण ठेवलं, सुकन्याचं घर आपलं घर म्हणून सांगितलं, इतकं सगळं केल्यावरती नैना पळून गेली, आता बाहेर जाऊन काय तोंड दाखवू असं म्हणत आता संगीता स्वतःचा जीव संपवण्यासाठी फॅनला एक द-, साडी बांधते आणि दार बंद करून घेते. तोपर्यंत इकडे आता राहुल आणि नैना एकमेकाच्या मिठीमध्ये कारमध्ये असतानाच त्यांचाच एक नोकर हे सगळं बघतो.
नोकर हे पाहतो आणि त्याला कळत नाही नक्की काय, या नवरी मुलीचं लग्न आहे आणि ती इथे राहुल साहेबांसोबत काय करते. नोकराने हे पाहिल्यामुळे घरात आता सगळ्यांना उलगडा होणार असतो. तोपर्यंत राहुल आणि नैनाची कार निघून जाते. तो नोकर विचारच करत बसतो आणि इकडे मात्र घडणारा तमाशा एका वेगळ्याच लेवलला जातो. अद्वैतचा साखरपुडा होतो, बाकी सगळे विधी होतात. लग्नासाठी फक्त आता हातामध्ये माळ घेऊन तो आता बोहल्यावरती चढण्यासाठी येतो. त्यावेळेला गुरुजी म्हणतात दिनकरला लवकरात लवकर नवरी मुलीला घेऊन या. अद्वैत एकदम राजबिंडा दिसत असतो, आपल्या नैनीच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठी उत्सुक असतो. पण नैनी तोंडाला काळं फासून पळून गेलेली असते आणि ही गोष्ट आता काजूला समजते. काजू म्हणते, कलाताई कलाताई नैनाताई पळून गेली, आता मात्र इकडे संगीता कुठे आहे म्हणून धावत पळत कला संगीताच्या खोलीत जाते. तर संगीता गळफास लावून घेत असते. मग मात्र दार तोडून ज्या वेळेला कला आणि नैना आता इकडे आतमध्ये येतात, कला आणि काजूला पाहून संगीता हादरते. आता मात्र याच भावनेच्या भरामध्ये कला आता वचन देऊन बसणार आहे लग्नाचं आणि त्यानंतर अद्वैत आणि कलाचं लग्न होणार. पण भर मांडवामध्ये अद्वैत कलाचा चेहरा पाहून आता लग्नाला होकार देणार आहे. म्हणजे लग्नाच्या वेळेला अद्वैतला कळणार की आपलं लग्न कलासोबत होतंय. तरीसुद्धा या विचित्र नैनाचा, धोकेबाज नैनाचा विसर करून अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये स्वतःच्या मर्जीने हार घालणार.